नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार. सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. आज शेतकरी मित्रांनो अतिशय सगळ्यात महत्त्वाचा विषय असणार आपल्या सगळ्यांना, आपल्या सगळ्यांची सोयाबीन, तूर, मूग, उडीद हे आपली काढणी चालू असेल तर काढणी कशा प्रकारे केली पाहिजे जेणेकरून आपल्याला मार्केटमध्ये जास्त भाव कसा मिळाला पाहिजे पिकाचा, की आपल्या पिकाची क्वालिटी कशी मेंटेन केली पाहिजे. म्हणजे आता लक्षात घ्या, सोयाबीन काढणीच्या आम्ही क्षेत्रामध्ये होतो, आमचे शेतकरी बॅच साधारण लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आपण मार्केटमध्ये सगळ्यात महत्त्वाचा आपला माल जेव्हा मार्केटमध्ये जातो तर सगळ्यात जास्त व्यापारी वर्ग जे आपल्या मालाची क्वालिटी बघितली जाते. क्वालिटी म्हणजे आपल्या चकाकी पिकाची कशी आहे. आता सोयाबीनचे दाणे जर तुम्ही बघितले, चकाकी कशी त्या दाण्यांची आहे, त्याचा ओलावा किती आहे, ह्या गोष्टी सगळ्या चेक केल्या जातात. ह्याच्यावर आपलं सगळं जास्त उत्पन्न डिपेंड आहे. आता लक्षात घ्या, आपलं 3-4 महिन्याची मेहनत हे आपल्या व्यापारी ठरवत असतं की ह्या वाहनाची किंमत किती लावायची किंवा मार्केटमध्ये याची किंमत कशी ठरवली जाते. आता सगळ्यात जास्त किंमत ठरवली जाते कशावर, त्या पिकाच्या क्वालिटीवर. आणि आपल्या सगळ्या शेतकरी मित्रांना सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपली क्वालिटी मेंटेन करणं. जर तुम्हाला जास्त पैसे मार्केटमध्ये मिळवायचे असेल सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्वालिटी. आता क्वालिटी कशी मेंटेन करायची, आता आपण सगळे सोयाबीन काढणार आहोत, येणाऱ्या 10-15 दिवसामध्ये आपल्या सगळ्या सोयाबीन काढणार आहोत. परंतु आपल्या सोयाबीन काढताना कुठली काळजी घेतली पाहिजे जेणेकरून आपल्या पिकाची क्वालिटी चांगली राहिली पाहिजे आणि जेणेकरून आपल्या सगळ्यात जास्त मार्केट मिळायला पाहिजे. मग आणि आपण टूअर कसं केलं पाहिजे, जर आपल्या मार्केटमध्ये भाव जरी कमी असेल तरी आपण काढल्यानंतर कसे टूअर केलं पाहिजे जेणेकरून भाव जरी कमी आला तरी आपली सोयाबीन जास्त काळ टिकली पाहिजे. आणि मार्केटचा अभ्यास करून जर आपण ह्या गोष्टी जर विचार करून जर केल्या सर्व तर आपल्या उत्पन्न कसे मिळते. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
माझं नाव प्रदीप जीवनराव मुळे, मुक्काम पोस्ट धेटणा, तालुका केज, जिल्हा बीड.
हा.
आता मी सोयाबीन पेरलेलं आहे इथं, दप्तरीचं पेरलेलं आहे.
दप्तरीचं.
हा, हे माझे दोन प्लॉट, हे 612 आहे, महाबीजचं 612 आहे आणि हे माझं दप्तरी आहे.
612. हा, 612.
दोन प्लॉट. मला ह्याच्यात घेवडा करायचा, राजमा करायचा, त्याच्यामुळे मी दप्तरी पेरलेलं आहे.
हा, लवकर येणार वाण पेरलं तुम्ही.
हो, हे 15 जूनला पेर नाही आणि ही सोबतचीच पेर आहे.
हा, सोबतची पेर.
हो, हे लवकर काढायला आलं, ते उशीर आहे.
पण आता ह्याच्यामध्ये काढणी करताना काय तुम्ही तंत्रज्ञान वापरलं पाहिजे, तुम्हाला काय माहिती सांगतो आमच्या शेतकऱ्यांना?
दप्तरी असल्यामुळे ह्याच्यावर काय रोगाचा प्रभाव नाही झाला, हे लवकर आला काढायला, व्यवस्थित झालं.
हा,
आणि ह्याच्यावर काय झालं, ह्याच्यावर येलो मोजक आला.
येलो मोजा.
हो, 15 जूनची पेर आहे, दोन्ही सोबतची पेर आहे, आंतरपीक केलेलं आहे तुरीचं हे.
हा, बघा सगळ्या शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं लक्षात, शेवटच्या स्टेजमध्ये आपल्या सर्वांना सोयाबीनला पिवळे पानं पडतात, म्हणजे त्याला येलो मोजाक म्हणलं जातंय. ह्याचं कारण, येलो मोजाक येण्याचं कारण म्हणजे आपण कमी प्रमाणात बुरशीनाशक वापरणे.
बरोबर.
जर आपण जास्त प्रमाणात जर बुरशीनाशक जर वापरले, कंटिन्यू फवारणीमध्ये जर 2-3 फवारणीमध्ये बुरशीनाशक घेतलं तर येलो मोजाक येत नाही. आता येलो मोजाकचा सगळ्यात माझा ड्रॉबॅक बघा, लक्षात घ्या, आपले जर पानं जर कार्य जर थांबलं पानाचं, म्हणजे पिवळे पानं जर झाले सगळी, तर याची शेंग भरणीला प्रॉब्लेम भरपूर होतो. म्हणजे शेंगा आपल्या चपट्या तयार होतात, चपट्या शेंगा तयार झाल्यामुळे आपली क्वालिटी मेंटेन होत नाही, दाणा व्यवस्थित बनत नाही. अशा वेळेस सगळ्यांनी लक्षात घ्या, बुरशीनाशकचा सगळ्यांनी वापर करा, त्याच्यामुळे आपल्या येलो मोजाक येणार नाही. दुसरं म्हणजे लक्षात घ्या, आपल्या पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपल्या दाण्याची क्वालिटी चांगला असणं गरजेचं. जर दाण्याची क्वालिटी मेंटेन करायची तर सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, हे दोन कार्ड आहेत तुम्हाला दिले मी सांगितले, भैयासाहेब तुम्हाला सांगतील. लक्षात घ्या सगळ्या शेतकरी मित्रांनो, पूर्ण कार्ड वाढलेलं म्हणजे कमीत कमी 20% ओलावा असणं गरजेचं आहे. जर ओलावा जर कमी असेल पिकामध्ये म्हणजे काढताना, तर आता लक्षात घ्या कसं ओळखायचं, जर काठी पूर्ण तुटली म्हणजे थोडी जरा अशी पिचकी झाली तर समजायचं की ओलावा चांगला नॉर्मल आहे. जर तुम्ही जर अशी जर काठी एकदम हिरवीगार असेल, आता ही हिरवीगार आहे तर अशी काय तुटणार नाही. आणि ही शेंगा जर तुम्ही आपल्या मशीनमध्ये गेल्या तर अशा अशा ज्या खाली येतात हिरवीगार येतात आणि ही डागेल माल तयार केला जातात.
100.
बरोबर का?
बरोबर.
आणि ओल्या असल्यामुळे डागेल तयार होतं. लक्षात घ्या, शेतकरी कुठं आता व्यापारी कुठं पकडतो आपल्या लक्षात घ्या. जर वाळल्याला तुम्ही जर का व्यवस्थित 10% 20% असलेला जर माल नेला तुम्ही मार्केटमध्ये तर व्यापारी तुम्हाला 100% त्याला क्वालिटी चांगली असल्यामुळे भाव तुम्हाला चांगला द्यावा लागेल. जर हिरवा तर एखादा जर आता लक्षात घ्या, व्यापारी हटकून जाणून बुजून तुमच्या पोत्यामध्ये 4-5 ठिकाणी सॅम्पल काढला जातो, जाणून बुजून तुमचे एक दोन खराब झालेल्या दाणे असतात, डागलेला माल तुम्हाला दाखवतो, हे बघा तुमचा माल खराब आहे म्हणते.
डागलेले माल दाखवतात,
मग अशा वेळेस माल जर खराब आपलं पहिल्यांदा लक्ष मार्केटचा सगळ्यात महत्वाचा व्यापाऱ्याचा गुण लक्षात घ्या. तुम्हाला पहिल्यांदा डॅमेज केले जाते. डॅमेज कसं केले जाते? तुम्हाला म्हणलं तुमचा माल खराब आहे, तुमची मानसिकता तयार केली जाते की तुमचा माल खराब आहे. मग तुम्ही काय म्हणता, जे असेल ते भाव द्या आम्हाला, असं हक्काने तुम्ही बोलू शकता त्याला.
बरोबर.
जर तुमचा माल जर चांगला असेल, ओलावा चांगला असेल, चकाकी असेल तर व्यापाऱ्याला तुम्ही डायरेक्टली म्हणू शकतो की माझा माल चांगला आहे, मला भाव चांगला पाहिजे आणि माझी हवा सुद्धा चांगला आहे. आता लक्षात घ्या, माल चांगला काढण्यासाठी तुम्हाला व्यवस्थित काढणी करणं आहे. लक्षात घ्या, पानं पूर्ण झडलेले असावे, कमीत कमी 10% 20% ओलावा असा, शेंगा चांगल्या भरल्या असं लक्षात. आता शेंगा चांगल्या कशा भरलेल्या म्हणायचं, जर तुम्ही अशा प्रकारे जर गेलात, ही शेंगा चांगल्या भरल्या म्हणा, जर तुम्ही पहिल्यांदा 10% 20% रानात फिरून या आणि तुम्ही दानाच्या साईज बघा कशी आहे ते, असे दानाची साईज तुमची असली पाहिजे, म्हणजे ते ओलावा वगैरे दिसेल तुम्हाला कसा क्लिअर दिसते ते. अशा प्रकारे जर तुम्ही सोयाबीनला जर केलं, काय क्वालिटी जर काढून दाखवली आणि काढणी केली. आता काढणी करताना सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, पावसाचा अंदाज घ्या. पावसाचा म्हणजे वातावरणाचा अभ्यास करून काढणी करा. काढणी करत असताना दुसरी म्हणजे मळणी तुमची व्यवस्थित होणं गरजेचं आहे. मळणीमध्ये तुमच्या मशीनचे RPM चांगला असणं गरजेचं आहे. चांगल्या माहितीच्या माणसाकडून मळणी करा. मळणी केल्यानंतर तुमची भरणी चांगली असते. भरणी म्हणजे लक्षात घ्या, पोत्यामध्ये माल व्यवस्थित जाणार. लक्षात एक आता आपण प्रतवारी करत नाही शकत, परंतु व्यापारी प्रत्येक मालाची प्रतवारी करून मार्केटला विकल्या जाते.
बरोबर.
आता याच्यामध्ये सांगा, चांगले पोते जे सुरुवातीला माल आला चांगले पोते तिकडे भरा, ज्या खराब माल आता शेवटला आपलं काय असतं बा शेतकरी मित्र, आपण काळजी कुठं करत नाही, जे मात्र असतं आपलं माती वगैरे जास्त असते ते पोते बी आपण त्यात मिक्स करतो.
त्यातच मिक्स करतो.
अशावर मिक्स करणं गरजेचं का भाई?
नाही.
काय होतं मार्केटचं डॅमेज त्यात ती <coughs> सर सॅम्पल गेलं तर ते प्रॉब्लेम येतो. म्हणून सगळ्या शेतकऱ्यांना लक्षात घ्या, मालाची प्रतवारी चांगलं करणं गरजेचं आहे. म्हणजे ग्रेडिंग तुमचं चांगलं असणं पाहिजे. दुसरं म्हणजे आता ग्रेडिंग मशीन भेटतं, मग तुम्हाला प्रतवारी करण्याला मशीन भेटतं, घरच्या घरी तुम्ही ग्रेडिंग करू चांगला माल 1 नंबर 2 नंबर असे माल करू शकता सोयाबीन सुद्धा. जर अशा प्रकारे जर तुम्ही स्मार्ट जर सोयाबीन काढली, तूर मूग उडीद काढला तर 100% तुम्हाला चांगल्या प्रकारचं ही होईल. आता काढणी केल्यानंतर लक्षात घ्या, काढणी केली तुम्ही, मळणी केली, मळणी केल्यानंतर कमीत कमी तुम्ही 3-4 घंटे ऊन देणं गरजेचं आहे, वाळवलं पाहिजे.
वाळवलं पाहिजे.
ह्याचं कारण असं आहे की तुमचा हवा, आता आपलं सोयाबीनचं जर मार्केट बघितलं तर हवा कशी कमी लागेल ह्याचा जर विचार केला तुम्ही तर तुम्ही वाळवणं गरजेचं आहे. जर 10%च्या आतमध्ये हवा जर लागली तर तुम्हाला मार्केटला जो भाव आहे तो व्यापारी देऊ शकतो, चांगला भाव असतो.
चांगला भाव बसतो आपल्याला,
जर 10%च्या पुढे जर हवा असेल तर तुम्हाला भाव कमी लागतो, त्याच्यामुळे सगळे शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आपण काढणी करताना ह्या काळजी करा, कारण आपलं उत्पन्न सोयाबीनचं किंवा तूर मूग उडीदाचं असेल तर ह्याचे सगळं डिपेंड असते.
चांगला कमी लागतो त्यांना.
अशामुळे सगळ्यांनी काढणी करत असताना वातावरणाचा अभ्यास करा, योग्य प्रकारे काढणी करा, योग्य मळणी करा. वेगवेगळे प्रतवारी व्यवस्थित करा आणि सगळा माल एकत्र नेण्यापेक्षा आता लक्षात घ्या, आता जागतिक मार्केट तुम्हाला थोडं सांगतो, जागतिक मार्केटचा जर अभ्यास केला आपण तर सोयाबीन वाढण्याचे चिन्ह भरपूर दिसतात की जागतिक तज्ञांचं म्हणणं आहे की सोयाबीन हे 6,000 पर्यंत जाऊ शकते, 7,000 पर्यंत जाऊ शकते. परंतु ज्या शेतकऱ्यांचं कमी क्षेत्र असेल त्यांनी निम्मा सोयाबीन विकू शकता. जर ज्यांच्याकडे क्षेत्र आहे त्यांनी टोअर करू शकता. सोयाबीन टोअर केल्यानंतर तुम्हाला भाव येऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्ही अशाही पद्धतीने करा आणि आपला माल चांगला मार्केटला घेऊन जा आणि हक्काने आपलं बोलू शकता. जर अशा प्रकारे जर तुम्हाला काढणीचे तंत्रज्ञान वापरलं व्यवस्थित, जर तुम्ही नियोजन व्यवस्थित असेल तर 100% शेतकरी मित्र तुम्हाला सोयाबीन, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, याला चांगला भाव मिळेल आणि आपलं एक उत्पन्न चांगलं मिळेल. अशा प्रकारे तुम्ही सोयाबीनची काढणी करा, योग्य असं नियोजन काढणीचं करा, मळणी करा, व्यवस्थित पॅकिंग करा, व्यवस्थित पोते, सुतळीचे पोते वापरा. जर तुम्ही टोअर करणार असेल तर ओलावा त्याचा लक्षात घ्या, जास्त ओला असेल तर त्याला एक दोन ऊन द्या, परंतु जे डॅमेज आहे, जास्त ओला असलेले जर पीक असेल ते मिक्स करू नका चांगल्या मालामध्ये, वेगवेगळे माल वेगळे करा. लक्षात घ्या, जिथं ओल जास्त आहे तुम्हाला माहिती आहे की ही माझा पट्टा इकडला गेलेला आहे, ते बाजूला काढून ठेवा, ते पोतं त्याला जास्त वाळवा आणि जे चांगलं असेल ते एक मिक्स माल करू नका आणि क्वालिटी मेंटेन करा आणि भाव चांगला मिळवा. अजून जर याच्यावर काढणी प्रत किंवा ग्रेडिंग कशी केली पाहिजे याच्यावर अजून जर जास्त सल्ला पाहिजे असेल तर माझे भैया साहेब आहेत, मी तुम्हाला सल्ला देईल. अशाच प्रकारे तुम्ही सोयाबीनची प्रतवारी करा आणि चांगल्या मार्केटला माल पाठवा आणि भाव भरपूर मिळवा. चला शेतकरी मित्रांनो, आजचा जो विषय होता आपल्या सर्वांचा महत्वाचा विषय, त्याच्यामुळे आपण ह्या जास्त वेळ तुम्हाला घेतला. आमच्या भैया साहेबांनी, आमचे मुळे साहेब यांनी भरपूर असा वेळ दिला आपल्या चॅनल मार्फत, त्यांचा त्यांचा अनुभव त्यांनी सांगितला. अशा प्रकारे तुमचा अनुभव शेतकरी आपल्याकडे भरपूर आहे, तुम्ही त्याचा अनुभव घ्या आणि आपल्या चॅनलला बघत राहा आणि भरपूर अशी तुम्हाला माहिती मिळेल. जे नवीन चॅनलला बघत असताना सबस्क्राईब करा आणि माहिती मिळवा. धन्यवाद भैया साहेब.